एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत,
एका जनार्दने संता, एका जनार्दने संता,
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत.
एका जनार्दने संता, एका जनार्दने संता.
पूर्ण करीते मनोरथ, पूर्ण करीते मनोरथ, पूर्ण करीते मनोरथ, पूर्ण करीते मनोरथ, तेने साधते साधने, तेने साधते साधने,
पूर्ण करते मनोरथ, पूर्ण करते मनोरथ, तेने
पूर्ण करीती मनोरथ,
तेने साधते साधने.
साधते
तेने साधते साधने.
साधते साधन.
तुटते भवाचे बंधने, आ बंधने बंधने तुटते भवाचे बंधने, बंधने बंधने तुटते भवा भवा भवाचे बंधने तुटते भवाचे बंधने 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 तुटते भवाचे बंधने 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 तुटते तुट भवा बंधने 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 तुटते भवाचे बंधने बंधने तुटते भवाचे बंधने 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 तुटते भवाचे बंधने बंधने बंधने.
तुटते भवाचे बंधने, तुटते भवाचे बंधन. आ आ आ तुटते भवाचे बंधने.
वा,
आ
जय हो.
तुटते आ तुटते भवाचे बंधने बंधने तुटते भवाचे बंधने,
वा,
तुटते भवाचे बंधने. आ
तुटती भवाची बंधने आ
तुटते भवाचे बंधने. आ
हा
आ
आ
आ
हा
आ
आ
आ
आ
आ
आ हा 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 तुटती भवाची बंधने बंधने बंधने, तिने साधते साधने, तेने साधते साधने, साधते साधने.
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संतांचे ते पाय. तेने साधती साधने, तुटतील भवाची बंधने. संताविन प्राप्ती नाही, संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. तेने साधती साधने, तुटतील भवाची बंधने. एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत, पूर्ण करीती मनोरथ. येणे साधती साधने, तुटतील भवाची बंधने. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
यथामध्ये यथावकाश. आपल्या कीर्तनाची वेळ ही संपतच आलेली आहे. जाता जाता दोन गोष्टी सांगून जाईल. एक म्हणजे आई वडिलांची सेवा करा, दुसरी म्हणजे आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करा. संस्कार कसे करायचे? शिवाजी महाराजांवर केले तसे. आईसाहेबांनी शिवाजी महाराजांवर संस्कार केले तसे संस्कार करा मुलांवर. एक दिवशी गावामध्ये तमाशाचा तंबू आला होता. राजांनी विचारलं आईसाहेबांना, आईसाहेब तमाशा कशाला म्हणतात हो? त्यावेळेस आईसाहेबांनी सुंदर उत्तर दिलं. आईसाहेब म्हणाल्या, राजा राजा तुम्हाला राजा व्हायचंय, राजा तुम्हाला राजा व्हायचंय, पण बाया वाचवणारा राजा व्हायचंय, बाया नाचवणारा नाही. असे संस्कार मुलांवरती करा आणि हेच सात्विक मुले हे आपले जे जग आहे ते पुढे घेऊन जातील. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
माझ्या कीर्तनासाठी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला, तुमच्या सर्वांचा आभार मानते. गायनासाठी साथ देणारे चोरमले काका असतील, दुर्गुडे काका असतील, त्यांचं विनोद महाराज झेंडे असतील, खांडेकर महाराज असतील, मृदुंगासाठी साथ देणारे आमचे गुरुबंधू हरिभक्त पारायण विकास महाराज अवसरे, त्यांचं नाव सुहास महाराज असतील, शंभू महाराज असतील. आणि जर का तुम्हाला हे कीर्तन घरी जाऊन जर का बघायचं असेल तर वारकरी व्यासपीठ ह्या चॅनलवर तुम्ही ते बघू शक बघू शकता. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी, आई वडिलांच्या चरणी, तुम्हा सर्व श्रोते मंडळी मंडळींच्या चरणी समर्पित करते. पेटीसाठी साथ देणारे असणारे गाडे महाराज असतील, सिस्टीमवाले दादा असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि सेवेला पूर्णविराम.
गाडे महाराज.
ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल जय.